खोल समुद्रातील मोठी मासेमारी करणाऱ्या बोटी वादळी हवामानामुळे परत किनारी आल्याने मासेमारांचे कोट्यावधींचे नुकसान झाले आहे. तर वादळामध्ये संपर्काबाहेर गेलेल्या बोटी देखील परतीच्या मार्गाला लागल्या आहेत. राज्याच्या किनारपट्टीवरील मुख्य पारंपरिक व्यवसाय हा मासेमारी असल्याने हंगाम सुरू होताच हजारो बोटी खोल समुद्रात मासेमारीला जात असतात. मात्र अशाच प्रकारे मासेमारीला गेलेल्या 350 बोटींना वादळी परिस्थितीमुळे किनाऱ्यावर यावे लागले आहे. तर यातील काही बोटी बेपत्ता झाल्या होत्या. या बोटींशी संपर्क तुटल्याने मच्छीमारांकडून चिंता व्यक्त होत होती. आता बेपत्ता बोटी पुन्हा आपापल्या किनाऱ्यावर परत यायला लागल्या आहेत. मात्र या सर्व प्रकारात मासेमारी व्यवसायावर मोठा परिणाम झाला आहे. तर मच्छीमारांना कोट्यावधीचा फटका बसला असल्याच्या प्रतिक्रिया मच्छीमार प्रतिनिधींकडून देण्यात येत आहे.
नाही नाही, आता गेल्या 25 तारखेपासून कमी हवामानचा पट्टा तयार झाल्यामुळे समुद्रामध्ये भरपूर लाटा आणि वारा निर्माण झालेला आहे. त्यामुळं आमच्या जवळजवळ 350 ते 400 बोटी परत आल्या आहेत आणि परत आल्यामुळे त्यांचा डिझेल आणि बर्फ जवळजवळ प्रत्येक बोटीचा 50 ते 60 हजाराचा नुकसान त्यांचा झालेला आहे. आणि गेले 3-4 दिवसापासून करंजा येथील जे बंदर आहे तिथं लोकल मछली आणि मासली पूर्ण बंद झाली आहे. आणि आत्ता आमच्या बोटी ह्या 1 तारखेपासून कमी हवामान दाखवते आणि 1 तारखेपासून ह्या सर्व मच्छीमारीला जातील आणि त्या 3-4 दिवसांनी येतील. म्हणजे जवळजवळ आठवडाभर हा करंजाचा मार्केट बंद राहणार आहे. अजून आमच्यापैकी 2 बोटी अजून आहेत, पण त्या आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि त्या 2 सुखरूप बोटी आज किंवा उद्यापर्यंत येतील. दिवसाला आमच्या जवळजवळ 20 ते 25 बोटी आमच्या बाजाराला असत. जवळजवळ 50-60 लाखांचा, 60-70 लाखांचा असा मासली असायची आणि तो आठवड्याभरात जवळजवळ म्हणजे 5-6 कोटीचा आमचा नुकसान झालेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.